माझं नाव काय?
आराध्या मंगेश कानेकर.
तुझं
श्रेयस प्रशांत टाकले.
काय?
श्रेयस प्रशांत टाकले.
तुझं
गणेश उमेश जोगले.
काय?
गणेश उमेश जोगले.
अरे जरा मोठ्याने सांग.
गणेश उमेश जोगले.
माझे नाव रोहन आहे. मी इयत्ता पहिलीमध्ये शिकतो. आज 26 जानेवारी आपल्या भारताचा प्रजासत्ताक दिन आहे.
माझे अध्यक्ष, उपस्थित मान्यवर, गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनानिमित्त काय दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही.
तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे, भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे, तिरंगा आमचा प्राण आहे.
आमच्या गाण्याचे नाव तीन रंग झेंड्याचे, तीन रंग झेंड्याचे, सारे माझ्या आवडीचे, तीन रंग झेंड्याचे.
शुभ सकाळ मंडळी, कोकणची माणसं यूट्यूब चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी वैष्णव आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मंडळी, आज आहे 26 जानेवारी आणि सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर 26 जानेवारी हा दिवस संपूर्ण भारतामध्ये प्रजासत्ताक दिन म्हणून मोठ्या प्रमाणात तसेच मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आणि प्रत्येक नागरिकाच्या दृष्टीने हा 26 जानेवारी हा दिवस एक राष्ट्रीय सण म्हणून साजरा केला जातो आणि तोच सण साजरा करण्यासाठी आज आपण जाणार आहोत. आमची जी शाळा आहे, आमच्या धामणी गावची जी शाळा आहे, पूर्व प्राथमिक शाळा धामणी नंबर 5, या शाळेमध्ये साजरा करण्यासाठी आज आपण जाणार आहोत. तर चला शाळेमध्ये जाऊया. बघा, सगळे लहान लहान मुलं शाळेमध्ये जमा होणार आहेत, बघूया. आणि पूर्वीसारखी आता शाळेमध्ये पण जास्त मुलं नसतात, त्यामुळे जी काही थोडीफार मुलं असणार आहेत त्यांच्यासोबत आपण प्रजासत्ताक दिन हा साजरा करणार आहोत. तर चला त्यासाठी जाऊया आपण आपल्या शाळेत. तर चला आता आपण जाऊया शाळेमध्ये जाऊया. बघा, मस्त सकाळ झाली आणि सगळीकडे वातावरण एकदम थंड आहे. आणि बघा सूर्याची किरणं पडलेत, कोवळी कोवळी अशी सूर्याची किरणं पडलेत. आणि हे बघा, खूप छान वाटते गावी मस्त. आता आपण शाळेत चाललोय. शाळेमध्ये सगळी लहान लहान मुलं जमा झाली असतील, त्यांच्यासोबत आपण आपला प्रजासत्ताक दिन साजरा करायचा आहे. चला जाऊया. शाळेत ढोल वाजायला लागलेत, लहान लहान मुलं ढोल वाजवत आहेत. बघूया कोण कोण लहान मुलं आहेत शाळेत आणि त्यांच्याशी आपण ओळख पण करून घेऊया. चला, आता आपण शाळेमध्ये पोचतोय. हे बघा, ढोल वाजवत आहेत लहान लहान मुलं आणि सगळे जे माझे विद्यार्थी आहेत शाळेचे ते पण इथं जमा होणार आहेत. आणि हे बघा, ही शाळेची लहान लहान मुलं आहेत, ही बघा, ही सुद्धा इथं जमा झाले. ही बघा, ही शाळा आहे आमची आणि या शाळेत आम्ही शिक्षणाचे सर्वप्रथम धडे यायला शिकलो. हे बघा, ही शाळेचं हे पटांगण आहे आणि ही सगळी मंडळी जमा झाले. आणि हे बघा, ही लहान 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 मुलं आहेत. हे बघा, ही शाळा आहे आमची, ही रूम आहे. इथे मध्ये सगळी मुलं त्या शाळेत आतमध्ये बसतात. हे बघा, ह्या आता शाळेला बेंच आहेत. पूर्वी आम्ही जेव्हा शाळेमध्ये शिकायचो त्यावेळी ह्या बेंच वगैरे काही नव्हत्या, खाली पूर्ण जमीन असायची आणि आम्ही खाली सतरंजीवर बसायचो. हे बघा, इथे आता प्रजासत्ताक दिनाला सुरुवात होते. हे बघा, सगळेजण आता सगळी लहान मंडळी इथं, लहान लहान मुलं इथं उभे राहिलेत बघा सगळ्यांनी.
परेड विश्राम. परेड सावधान. साथ ध्वज सलामी दो एक साथ राष्ट्रीय शुरू कर.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
नारा लगाएंगे, नारा लगाओ.
भारतीय स्वातंत्र्य दिनाचा, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा. गांधीजींनी दिला संदेश, गांधीजींनी दिला संदेश, गांधीजींनी दिला संदेश. 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4. छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
हम सब
हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है.
हम सब
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. स्वच्छता पाला, रोगराई टाळा, स्वच्छता पाला, रोगराई टाळा, स्वच्छता पाला, रोगराई टाळा. लोकमत टिकांचा, जय असो, लोकमत टिकांचा, जय असो, लोकमत टिकांचा, जय असो. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. स्वच्छ भारत माता की भारत माता की भारत माता की जय.
जय, जय,
स्वच्छ भारत, सुंदर भारत, स्वच्छ भारत, सुंदर भारत, स्वच्छ भारत, सुंदर भारत.
भारतीय प्रजासत्ताक दिनाचा, भारतीय प्रजासत्ताक दिनाचा, भारतीय प्रजासत्ताक दिनाचा.
तैयार हो. एक साथ 1.25 प्रकार 1 से 8 तक शुरू करेंगे. शुरू कर. सात कदम तक शुरू करेंगे. शुरू कर.
तर मंडळी, आता प्रजासत्ताक दिन खूप छान पद्धतीने पार पडलाय आणि छान अशा लहान मुलांनी घोषणा पण दिल्या आहेत आणि कवायत प्रकार पण छान पद्धतीने करून दाखवलेत. हे बघा, हे सगळे माझे विद्यार्थी जमले तिकडे. हे बघा, माझे विद्यार्थी जमले आणि सगळेजण आता वर्गामध्ये जाऊन मुलांसाठी जो काय खाऊ वाटप होणार आहे हे आपल्याला आता वर्गामध्ये जाऊन सगळ्यांना मिळणार आहे. तर चला, त्यासाठी आपण आता जाऊया वर्गामध्ये. चला, आता आपण वर्गामध्ये जाऊया. सगळे मान्यवर इथे बसलेत आणि हे बघा, आणि हे सगळे विद्यार्थी इथे बसलेत. हे बघा, हे बघा, हे सगळे या शाळेचे विद्यार्थी आहेत आणि हे विद्यार्थी आपल्याला आज प्रजासत्ताक दिनानिमित्त भाषण करून सांगणार आहेत. हे बघा, आणि हे सर्व माजी विद्यार्थी या शाळेत. हे बघा, सगळेजण बसलेत. चला, आपण आता या लहान बालकांची ओळख करून घेऊया. माझं नाव काय?
आराध्या मंगेश कारेकर.
तुझं
प्रियेश प्रशांत टाकले.
काय?
प्रियेश प्रशांत टाकले.
तुझं
गणेश उमेश जोगले.
काय?
गणेश उमेश जोगले.
अरे जरा मोठ्याने सांग.
गणेश उमेश जोगले.
सार्थक दीपक डोंगरे. वेदांत निलेश हेमंत. रोहन प्रभात खांडेकर.
हा बघा, हा रोहन आहे, याला तर तुम्ही ओळखत असाल. हा बघा.
श्रेया प्रसन्न टाकले. श्रेया सुधाकर सुतार. प्रांजल रोहित सोनडकर. भाग्यश्री अशोक सोनस. अनन्या रुपेश हेमंत. सायली अनिल सुतार.
एवढे या शाळेचे विद्यार्थी आहेत आणि छान पद्धतीने आपली ओळख करून दिले. तर चला आता पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया.
आज भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. धामणी नंबर 5 या शाळेमध्ये भारतीय प्रजासत्ताक दिन सुरुवात म्हणजे ध्वजारोहण संपन्न झालेलं आहे आणि सर्व विद्यार्थी, सर्व विद्यार्थ्यांचे पालक, आजी माजी विद्यार्थी, अंगणवाडी ताई, स्वयंपाकी ताई साक्षी शिंदे आणि सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो आणि मुलांची भाषणे जी आहेत ते आपण सुरू करूया.
मान आहे, पराक्रमाचे गान आहे, भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग व माझ्या लाडक्या मित्रमैत्रिणींनो, आज 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करत आहोत. या निमित्ताने प्रथम तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हा दिवस प्रत्येक भारतीयाचा अभिमानाचा व उत्साहाचा दिवस आहे. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे, भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग व माझ्या लाडक्या मित्रमैत्रिणींनो, आज 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. यानिमित्त प्रथम तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हा दिवस प्रत्येक भारतीयांच्या अभिमानाचा व उत्साहाचा दिवस आहे. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या भारताचे संविधान अंमलात आले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. 26 जानेवारी 1950 पासून आपल्या देशाचा राज्यकारभार संविधानानुसार सुरू झाला. आपल्या देशाचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवितो. जय हिंद.
नमस्कार, माझे नाव श्रेयस प्रशांत टाकले. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपस्थित मान्यवर, गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनानिमित्त काय दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्त ऐकून घ्यायची आशा बाळगतो आणि मी माझ्या छोट्याशा भाषणाला सुरुवात करतो. आज 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. हा दिवस प्रत्येक भारतीयांसाठी आनंदाचा, उत्साहाचा, सन्मानाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. या मंगलमय दिनाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामीतून मुक्त झाला. पण देशाला खरी गरज होती ती संविधानाची. त्याशिवाय देशाचा राज्यकारभार सुरळीतपणे चालणार नव्हता.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या संविधान समितीने 2 वर्ष 11 महिने 14 दिवस अथक परिश्रम घेऊन देशाचे संविधान तयार केले. देश प्रजासत्ताक म्हणून घोषित करण्यात आला. असं 26 जानेवारी 1950 रोजी आपला भारत देश स्वातंत्र्य झाला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
भाऊ चॉकलेट खातोय.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव निखिल. आज 26 जानेवारी आहे आणि आपण प्रजासत्ताक दीन साजरा करीत आहोत. प्रजासत्ताक दीन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. 1950 रोजी भारतात संविधान लागू झाले. प्रजासत्ताक दीन आपल्यामध्ये एकतेची व राष्ट्रीय प्रेमाची भावना जागृत करते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
नमस्कार, माझे नाव आराध्या आहे. आज 26 जानेवारी आहे आणि आपण प्रजासत्ताक दीन म्हणून साजरा करत आहोत. प्रजासत्ताक दीन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. 26 जानेवारी 1950 रोजी भारतात संविधान लागू झाले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव रोहन आहे. मी इयत्ता पहिलीमध्ये शिकतो. आज 26 जानेवारी आपल्या भारताचा प्रजासत्ताक दिन आहे. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या देशात संविधान अंमलात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. 26 जानेवारी हा आपला राष्ट्रीय सण आहे. आपण या दिवशी झेंडावंदन करतो. सर्वांना 26 जानेवारीच्या खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. बोला भारत माता की जय. वंदे मातरम.
सर्व वंदनीय आणि प्रिय मित्रांना माझा नमस्कार. म्हणजेच प्रजासत्ताक दीन साजरा करीत आहोत. हा राष्ट्रीय सण आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
वेदांत बोला.
आमच्या गाण्याचे नाव तीन रंग झेंड्याचे, तीन रंग झेंड्याचे, सारे माझ्या आवडीचे. तीन रंग झेंड्याचे, सारे माझ्या आवडीचे. मान पहिला भगव्याचा, मंत्र देतो त्यागाचा. मान पहिला भगव्याचा, मंत्र देतो त्यागाचा. तीन रंग झेंड्याचे, सारे माझ्या आवडीचे. तीन रंग झेंड्याचे, सारे माझ्या आवडीचे. मान दुसरा पांढऱ्याचा, मंत्र देतो शांतीचा. मान दुसरा पांढऱ्याचा मंत्र देतो शांतीचा. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. मान तिसरा हिरव्याचा मंत्र देतो समृद्धीचा. मान तिसरा हिरव्याचा मंत्र देतो समृद्धीचा. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. रंग निसर चक्राचा मंत्र देतो धावण्याचा. रंग निसर चक्राचा मंत्र देतो धावण्याचा. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे.
तर मंडळी, छान पद्धतीने प्रजासत्ताक दिन साजरा झाला आहे आणि सगळ्यांना खाऊ वाटप पण आतमध्ये केलं आहे आणि लहान मुलांनी खूप छान पद्धतीनं भाषणं केलेत, खूप छान भाषण केलेत आणि गाणीसुद्धा म्हणून दाखवलेत. तर बघा, हे सगळेजण आता घरी चाललेत. तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा, हे सगळे आपले माजी विद्यार्थी आहेत शाळेचे. हे बघा, सगळेजण आता घरी चाललेत. तर चला.